महाराष्ट्र केसरी सिकंदर शेखला पंजाब पोलिसांनी अटक केली आहे. अवैध शस्त्र तस्करी प्रकरणी ही कारवाई करण्यात आली. राजस्थानातील कुख्यात पपला गुर्जर टोळीशी त्याच्यावर संबंधांचा आरोप आहे. सिकंदर शेखसह 4 जणांना अटक केली. 1,99,000 रुपये रोख जप्त करण्यात आले. 5 पिस्तुलं, काडतुसं आणि 2 गाड्या देखील जप्त करण्यात आल्या आहेत. महाराष्ट्र केसरीच्या अटकेनं क्रीडा क्षेत्रात मात्र खळबळ उडाली आहे. सर सिकंदर निर्दोष, त्याला बदनाम करण्याचा प्रयत्न असा कुटुंबाने दावा केला आहे. सरकारने न्याय द्यावा, सिकंदरच्या कुटुंबियांनी मागणी केली आहे. या संदर्भात सिकंदर शेखच्या कुटुंबासोबत संवाद साधला आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
महाराष्ट्रातील कुस्ती क्षेत्रातलं मोठं नाव पैलवान सिकंदर शेख आज एका वेगळ्याच गुन्ह्यामध्ये अडकल्याने मोठ्या चर्चेत आलेला आहे. आपण आज त्याच्या घरी आलेलो आहोत. पण पाहू शकता सिकंदर शेख यांनी जे आहे आपल्या आयुष्यभरामध्ये जे आहे कुस्ती क्षेत्रात महाराष्ट्रात नव्हे तर देशात मोठं नाव केलं. आपण पाहू शकता तो महाराष्ट्र केसरी होता आणि त्यांनी किती बक्षिसे जे आहे ते आपल्या आयुष्यात कमवलेले आहेत. गदा असतील, ट्रॉफीज असतील, एवढं मोठं कुस्ती क्षेत्रात जे आहे त्यांनी नाव तयार केलं होतं. त्यांचे वडील आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, तुमच्या मुलाला अटक झालेली आहे?
हो का, ही अटक झालेली आहे का काय झालेलं आहे आम्हाला काही माहित नाही. की आम्हाला कळलं की काल 2-3 दिवस झालं कळलं की बाबा असं असं झालंय म्हणल्यानंतर ना ही कुणी तर ह्याच्या सिकंदरला त्याच्यावर अन्याय केलाय सिकंदरवर. ही सिकंदरला अटक होणं ही सिकंदर असा वागणार माणूस नाही. ही गुन्हा त्याच्यावर काय तर केल्यानं रचलेला आहे, गुन्हा केलेला नाही तिनं. की निर्दोष पंजाब पोलिसांना, सरकारला, पंजाब पोलिसांना, आपल्या महाराष्ट्र पोलिसांना आणि सरकारला विनंती आहे की सिकंदरला निर्दोष सोडा.
तर हे होते सिकंदरचे वडील. त्यांनी म्हणतात की माझ्या मुलाला जो आहे तो अडकवण्याचा प्रयत्न झालेला आहे, त्यामुळे महाराष्ट्र सरकारने असे याकडे लक्ष देऊन सिकंदरला लवकरात लवकर निर्दोष करण्याचा प्रयत्न करावा अशी मागणी त्यांच्या वडिलांकडून होत आहे. Ravi Dhoble, Jai Maharashtra news, Solapur.